पोलीस स्टेशन रामनगर येथील गोपनीय शाखा येथे कार्यरत सहाय्यक फौजदार श्री सुभाष वसंतराव सिडाम यांचे उपचारादरम्यान न्यू इरा हॉस्पिटल नागपूर येथे मृत्यू. सुभाष सिडाम हे कर्तव्यावर कार्यरत असल्याने पोलीस विभागाने दिली त्यांना सलामी. अंत्यसंस्कार विधी चंद्रपूरच्या शांतिधाम येथे पार पडली. यावेळी चंद्रपूरचे पोलीस उपविभागीय अधिकारी सुधाकर यादव, रामनगर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक आसिफ रजा हे सुद्धा हजर होते. सुभाष सिडाम यांना त्यांच्या चाहत्यांनी दिला अश्रुनयनाने अखेरचा निरोप व त्यांना केले विनम्र अभिवादन. सुभाष सिडाम यांचा अपघाताने मृत्यू. मानावरील शिरा तुटल्याने त्यांना न्यू इरा हॉस्पिटल नागपूर येथे भरती करण्यात आले होते.